हरि ओम. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. श्री भगवान वाच. म्हणौनि जे जे उचित आणि अवसरेकरूनि प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरे. ज्ञानेश्वरी नित्यपाठ, त्याच्यामधला जो कर्मयोगाचा भाग आहे तो आपण अभ्यासतो आहोत. आम्ही समस्त हे विचारिले, इथपासून हा कर्मयोगाचा भाग सुरू झाला की ज्याच्यामध्ये कर्म उत्कृष्ट कर आणि त्याच्या फळाची इच्छा ठेवू नकोस, अशा प्रकारचा उपदेश सुरू झाला. आणि त्याच्यामध्ये आपण मागच्या ओव्यांमध्ये पण बघितलं की त्या कर्माच्या फळाचा हेतू स्वरूप होऊन राहू नकोस असं म्हटल्यानंतर मग ते फळाचा आविर्भाव तर अंतःकरणामध्ये असतो, मग काय कर, तर ते कर्म आदिपुरुषाच्या ठिकाणी अर्पण करून टाक, म्हणजे ते परिपूर्ण झालं, तुझ्या बाजूने ते पूर्ण झालं. आणि मुख्य म्हणजे कर्माचा हेतू चित्तशुद्धी हा जो आहे तो सफल झाला आणि त्यामुळे ते परिपूर्ण झालं. म्हणजे आता त्याच्यातून नवीन कर्माचे आविर्भाव, कर्तृत्वाचा मधु, कर्मफलाचा आस्वादू, हा सगळा भाग अंतःकरणावर उमटणार नाही. म्हणून असं कर, असं म्हणून ह्या ओवीमध्ये समराईज म्हणून जे जे उचित नियतम कुरु कर्मत्वम कर्मज्यायो ह्य कर्मणः या श्लोकावरचं हे भाष्य आहे तिसऱ्या अध्यायामधलं. नियत कर्म कर असं जे सांगितलेलं आहे, कारण तसं नाही केलंस तर शरीर यात्रा पण तुझी, म्हणजे कर्म न करण्याच्या बंधामध्ये पडू नकोस, कर्म करण्याच्या भूमिकेमध्ये राहा आणि ते नियत कर्म कर असं सांगितलं आहे. त्या नियत कर्माला ज्ञानेश्वर महाराजांनी जो पर्यायी शब्द वापरला आहे तो उचित कर्म असा आहे. नियत याचा अर्थ प्राप्त कर्तव्य कर्म, पण नियत कर्म म्हणजे तरी काय हा माणूस थोडासा शास्त्राकडे बघताना पण आपल्या सोयीने बघतो, त्यामुळे नियत कर्म हे कळत असलं तरी त्याची नियत चांगली असेल असं सांगता नाही. म्हणून त्याला उचित कर्म असं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं. म्हणून एकूण कर्माच्या आधाराने साध्य काय करायचं आहे, तर एकतर ऐहिक उन्नती हा एक भाग आहे आणि दुसरं म्हणजे त्याच्या साह्याने आनंद प्राप्त करून घेणं ही माणसाची जी स्वाभाविक प्रवृत्ती आहे. त्याच्यामधून चित्त जर का शांत असेल तर तो आनंदी असेल ती व्यक्ती. म्हणून कर्म केल्यानंतर त्याच्यामध्ये मनोभूमिका रेंगाळत राहण्याने तो जो सतत अस्वस्थ होत राहतो ते टाळण्यासाठी कर्मयोगाचा मुख्यतः उद्देश आहे. म्हणून एखाद्याला ईश्वरप्राप्ती करून घ्यायची नसेल पण त्याने नुसती कर्मयोगाची ही प्रिन्सिपल फॉलो केली तरी तो माणूस सुखाने जगू शकेल. आपल्या आपल्या आयुष्यातली कर्म केली, हेतुस्वरूप नाही राहिला, त्या त्या मुमेंटला कर्माची प्रोसेस एन्जॉय करायला तो शिकला तरी तो खूप आनंदाने जगू शकेल. पण त्याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की ते मोकळं झालेलं चित्त जे आता कर्माच्या अतिरिक्त प्रभावाखाली वावरत नाही आहे, ते चित्त आता ईश्वर प्राप्तीसाठी म्हणून अनुसंधान ठेवायला सक्षम आहे, मोकळं आहे. मुख्यतः मोकळं असेल की त्याला काहीतरी चांगलं अजून करावं असं सुचेल. त्याला मोकळीकच नाही दिली, सतत मागे काय झालं आणि पुढे काय होणार ह्याच्या चिंतेमध्ये ते वावरत असेल तर ते काही चांगलं करू शकणार नाही. म्हणून हेतुरहित आचरेतू हे जे सांगितलेलं आहे. पण जे जे उचित, उचित याचा अर्थ जे जे योग्य आहे. कशाला योग्य आहे, तर एकतर आमच्या मनोभूमिकेला ते योग्य असलं पाहिजे. आमची मनोभूमिका ज्या प्रकारची आम्ही आजपर्यंत कल्टिवेट होत आलेली आहे, केली आहे, हा भाग थोडासाच असतो, माणूस होत आलेला असतो आणि त्याला ते योग्य असलं पाहिजे, स्वभावाला योग्य असलं पाहिजे, परिस्थितीला योग्य असलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे स्वामी स्वरूपानंदांनी त्याला असं म्हटलं की शास्त्राला धरून असलं पाहिजे. म्हणून उचित असं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे अँगल्स त्या कर्माचे कव्हर होऊन जातात. स्वामींनी याच्यावर भाष्य करताना असं म्हटलं की उचित हा शब्द इन इटसेल्फ याच्यासारखा प्रॉपर म्हणजे कॉम्पॅक्ट आणि एकाच शब्दात ज्ञानेश्वर महाराजांनी कर्माची सगळी वैशिष्ट्ये आणलेली आहे. म्हणून कसं असावं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे त्याच्यावर, तर हसतमुख असावं, प्रसन्न चित्त चेहऱ्याचं असावं असं सांगितलं जातं. पण एखाद्याच्या अंत्यदर्शनाला गेल्यावर जर का हसतमुख राहिलं पाहिजे या प्रिन्सिपल खाली जगला तर ते उचित नाही होणार.
ते गोंदवलेकर महाराजांनी असं म्हटलं की व्यायाम करणं ही चांगली गोष्ट आहे. म्हणून एक मुलगा त्याने व्यायाम खूपच मनावर घेतला आणि रोज सकाळी 1-2 तास तो व्यायामशाळेत जात असे. मग थोडं काही काळाने लोक कौतुक पण करायला लागली, हा अगदी कसा बरोबर सकाळी 7ला तो व्यायामशाळेत असतो. मग त्याचं लग्न ठरलं, लग्नाचा मुहूर्त नेमका सकाळचा निघाला. आता मी व्यायामशाळेतच जाणार म्हणून तो जर का त्या दिवशी व्यायामशाळेत जाऊन बसला ते उचित नाही. म्हणून उचित याचा अर्थ त्या परिस्थितीला ते योग्य असलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे त्याचा जो हेतू आहे तो उचित असला पाहिजे. ज्या प्रकारची प्रकृती आमची आहे किंवा ज्या प्रकारच्या परिस्थितीमध्ये आहोत त्याच्यामध्ये आम्हाला योग्य कर्तव्य करणं काय हे कळतच आहे. पण ते योग्य कर्तव्य कर्म, जसं अर्जुनाच्या बाबतीत त्यावेळेला युद्ध करणं हे योग्य कर्तव्य कर्म होतं. तो त्याला घोर कर्म वगैरे म्हणत होता आणि ह्या घोर कर्मामध्ये मला कशाला टाकतोय वगैरे तो तक्रार चाललेली होती. पण अनफॉर्च्युनेटली त्याच्या मनोभूमिकेनुसार भगवान श्रीकृष्ण कर्माचे श्रेष्ठ आणि कनिष्ठ किंवा घोर आणि चांगलं असं वर्गीकरणच करत, कुठलंही कर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असं ते मानतच नाही. ते उचित आहे का नाही एवढंच प्रश्न आहे. म्हणून उचित कर्म युद्ध हे तुझं कर्तव्य कर्म आहे असं जे त्याला सांगितलेलं आहे, तर का तर त्याची एकतर क्षात्र मनोभूमिका त्यावेळची तयार आहे. कोणीही शत्रू समोर आलं तर त्याच्याबरोबर युद्ध करणं आणि त्याला हरवण्यासाठी प्रयत्न करणं हे तो लहानपणापासून करत आलेला आहे. पण तसाच दुसऱ्या बाजूला दुर्योधन पण तेच करत आलेला आहे. म्हणून क्षात्रभूमिका आणि युद्ध समोर आल्यानंतर युद्ध करणं ही भूमिका दुर्योधनाला पण लागू होती, पण तो युद्धखोर होता आणि काहीतरी बळकावण्यासाठी अन्याय्य मार्गाने म्हणून तो युद्धाला उभा आहे. हा मात्र स्वतःचे हक्क प्रस्थापित करण्यासाठी आणि मुख्यतः सज्जन लोकांचं रक्षण करण्यासाठी त्यांचा प्रतिनिधी म्हणून मुख्य योद्धा म्हणून उभा आहे. म्हणून युद्ध कर्तव्य कर्म, युद्धासारखं कर्म हे सुद्धा अर्जुनाच्या बाबतीत उचित कर्म ठरतं आणि ते दुर्योधनाच्या बाबतीत तसं ठरत नाही. याचं कारण ज्या भूमिकेत तो तिथे उभा आहे ती भूमिका उचित नाही. म्हणून हे सगळे भाग हे ज्या वेळेला ज्या कर्मामध्ये कंप्लाय होतात ते कर्म उचित आहे. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करूनही प्राप्त, अवसरे करूनही प्राप्त याचा अर्थ तुम्ही त्या परिस्थितीमध्ये असताना तुम्हाला सहज ते समोर आलेलं कर्म.
जाऊन जाऊन कुठेतरी उठून सत्कर्म करावं अशा प्रकारच्या भूमिकेत श्रीकृष्ण नाही किंवा ओव्हरऑल संत व्यक्ती पण नसतात. ज्ञानी व्यक्ती ह्या अशा प्रकारे मुद्दाम उठून आता सत्कर्म करू अशा भूमिकेमध्ये नसतात. सत्कर्म ही त्यांच्या जीवनाची एक पद्धत असते. जे कर्म अंतःकरणातून चालू असतं, मुख्यतः जी भूमिका असते ती सत्तत्वाला जोडलेली असल्यामुळे जे जे कर्म चालतं ते सत्कर्म होतं. अशा भूमिकेत ते असल्यामुळे मुद्दाम सत्कर्म नावाची एक पॉलिसी किंवा एक समाजसुधारक लोक असतात त्यांना एक अशा प्रकारचं काहीतरी करायचं एक खुमखुमी असते, एक चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल टीका नाही, पण अशा प्रकारची भूमिका संतांची फारशी असते. अवसरे करूनही प्राप्त नियतकर्म करत असतानाच आजूबाजूच्या लोकांना आपल्या बोलण्यातून, वागण्यातून, कृतीतून सुख व्हावं अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये असणं आणि त्याच्यामध्ये जर का काही अशा प्रकारची मदत करण्याचा प्रसंग उत्पन्न झाला तर ती सहज केली जाते. त्याच्यामध्ये मी सत्कर्म करतोय आणि कोणाला मदत करतोय अशाचा आविर्भाव पण नाही. म्हणून अहिंसेचं पण पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी जे वर्णन केलेलं आहे तर अहिंसा याचा अर्थ काय, लोकांना दुखवू नये हा तर भाग नाहीच, जगाची या सुखोद्देश आहे, जगाला सुख व्हावं अशा भूमिकेतून शरीर वाचा मानसे, वाचेने मनाने पण ती भूमिका कोणाबद्दल शत्रुत्वाची किंवा कॉम्पिटेटिव्ह सेन्स न ठेवणं याला अहिंसा असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे अवसरे करून प्राप्त जे कर्म आहे म्हणजे तुमचं प्राप्त कर्तव्य कर्म करणं, ते सुयोग्य रीतीने करणं आणि त्याच्यानंतर त्याच्यामधून जगाचं हित व्हावं, चांगल्या लोकांचं हित व्हावं अशा प्रकारच्या भूमिकेत असणं याला अवसरे करून प्राप्त असं म्हटलेलं आहे. स्वामीजी पूर्वी ते एक विनोद मी प्रसंग सांगत असत की ज्याच्यामध्ये मुलांना सांगितलेलं असतं की रोज एक चांगलं कर्म करा शाळेमध्ये आणि ते लिहून ठेवायचं, शाळेत आल्यावर सांगायचं. मग एक मुलगा शाळेत आला आणि मग काय केलं असतो तर एक बाई रस्त्याच्या किनाऱ्या कडेला उभी होती आणि तिला भरपूर वाहनं होती, म्हणून मी ठरवलं की तिला आता रस्ता पार करून न्यायला मदत करायची. ती नको नको म्हणत होती, पण मी तिला तरी ओढून <laughs> तिकडे नेलंच. आणि तिकडे गेल्यावर असं कळलं की अरे तिला जायचंच नव्हतं तिकडे, <laughs> म्हणून परत आणून सोडलं. आता हे अशा प्रकारचं मॅन्डेट केल्यासारखं सत्कर्म आणि टिकमार्क त्या दिवसाचा केल्यासारखा अशा प्रकारच्या भूमिकेत असणं हे इथे अपेक्षित नाही. कर्म कुठलंही असू शकतं, ते जगाच्या दृष्टीने किंवा समोरच्या दृष्टीने, जसं अर्जुन त्याला कोट करतोय की ते घोर कर्म आहे, त्याच्यामध्ये लोकांना मारणं त्याच्या दृष्टीने भाग आहे, पण त्याचा अल्टिमेट उद्देश सत्वशक्तीचं रक्षण करणं हा असेल तर ते प्राप्त कर्तव्य कर्म आहे, उचित आहे आणि अवसरे करूनही प्राप्त आहे. म्हणून युद्ध ही भूमिका त्यावेळच्या अर्जुनाची ही त्याने स्वतःहून आणलेली नव्हती, ती अवसरे करूनही प्राप्त झालेली होती आणि तो उचित बाजूला उभा होता. म्हणून ते आता कर्म करत असताना ते सतत आपण ते करतो आहोत आणि आपल्याला त्याच्यानंतर हे अमुक एक गोष्ट मिळणार आहे अशा प्रकारची अंतःकरणाची भूमिका ठेवून राहू नको. तसं राहिलास तर एकतर ते कर्मही दृढ होणार नाही आणि दुसरं म्हणजे त्याच्यामधून जी मनशांती मिळायला पाहिजे, आपण योग्य कर्म केलं आणि ते ईश्वराला अर्पण केलं, या भूमिकेत अंतःकरण कधीही येणार नाही, कारण ते सतत त्या कर्तृत्व भावाला आणि मी भोगता आहे फळाचा अशा प्रकारच्या भावाला चिकटलेलं असेल आणि ते चिकटलेली अशा प्रकारचं लिप्त अंतःकरण कधीही अर्पण करू शकत नाही कुठलीही गोष्ट देवाच्या पायी. म्हणून ते हेतुरहित होऊन आचर असं त्याला सांगितलेलं आहे. याच्यावर भाष्य करताना स्वामी रामसुखदासांनी साधक संजीवनी हा जो त्यांची गीतेवरची टीका आहे त्यात हा सगळा भाग तर नीट एक्सप्लेन केलंच आहे, पण त्याला एक परिशिष्ट त्यांनी जोडलं आहे. त्यांनी असं म्हटलं की हा उपदेश बघायला गेला तर जनरल कर्मांसाठी म्हणून ॲप्लिकेबल वाटतो आणि आता हा सगळीच कर्म अशा प्रकारे करावी, पण याच्यामध्ये साधकांसाठी त्यांनी विशेष सूचना दिलेली आहे की उपासनेचं कर्मसुद्धा तुम्ही आता मी ज्ञानप्राप्ती करणार आहे आणि मी ज्ञानी होऊन जाणार एकदा अशा प्रकारच्या हेतुस्वरूप होऊन करू नका. तसं जर का करत राहिलात तर तुम्ही सतत त्या ज्ञानप्राप्ती कधी होईल, कधी होईल, कधी होईल आणि ती कशी होईल ह्या प्रकारच्या विचारात राहत राहाल आणि मुख्य साधनेचं कर्म जे एन्जॉय करायला पाहिजे होतं आणि अगदी मनापासून केल्यानंतरच ती अवस्था प्राप्त होणं हा त्याचं फळ आहे, ते निश्चित प्राप्त होईल जर का तुम्ही तदाकार अवस्थेमध्ये आपण तदाकार वगैरे हे सगळे शब्द वापरतो, पण तदाकार होण्यासाठी काय लागतं तर इतर सगळे फोकस सोडावे लागतात अंतःकरणाने, केवळ ध्यानावर लक्ष केंद्रित करून राहणं त्या प्रोसेसवर, आणि त्यावेळेला अंतिम स्थितीचा पण विचार न करणं, ती प्राप्त कधी होईल ही तगमग पण अंतःकरणाने सोडून देणं. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला नीट समजून घेतलेली प्रोसेस आणि आता नीट तीच करतो आहे. म्हणून अंतिम गंतव्यस्थानाचं एक सौंदर्य आहेच, त्याचं आकर्षण आहेच, पण चालण्यामधलं जी एक गंमत आहे त्या गंतव्यस्थानाकडची ती घालवून बसतो माणूस आणि ती साधनेच्या बाबतीत पण घालवून बसतो असं त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही ती प्रोसेस एन्जॉय करायला शिका की ध्यान आता आपल्याला छान जमतंय, जे स्वामी माधवनाथांनी तो प्रश्न विचारला तो स्वामी सांगत असत की ध्यान का करायचं, आपल्याला ध्यान नाही लागत हे कळण्यासाठी ध्यान करायचं. याच्यामध्ये काय सांगितलं जातं आहे, प्रोसेस समजून घ्यायलाच सांगितलं जातं आहे, प्रोसेस एन्जॉय करायला सांगितलं जातं आहे. आणि जोपर्यंत आम्ही जे करतो आहोत साधना ती अशा प्रकारे आनंदाने साधनेसाठी साधना करत नाही तोपर्यंत ती साधना कधीही टू the point होत नाही. थोडंसं अंतर राहतंच त्याच्यामध्ये, कारण मनोभूमिका सतत अजून ते प्राप्त नाही आहे अशा प्रकारच्या अस्वस्थ अंतःकरणात ती व्यक्ती असेल तर ती कधीही स्वस्थ होऊन शांत बसू शकणार नाही, कारण ती सतत भविष्यकाळाचा एक भान अंतःकरणामध्ये ठेवून ती व्यक्ती वावरत असते. म्हणून एक स्पेशल सूचना त्यांनी त्या परिशिष्टामध्ये स्वामी रामसुखदासांनी याच्यामध्ये दिलेली आहे. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितल्या, पण हा भाग मुख्यतः महत्त्वाचा आहे म्हणून तो ह्या ओवीला धरून आत्ता बोलला गेला. एकूण कर्मयोगाचा हा प्रवाह ह्या ओवीने ज्ञानेश्वरी नित्यपाठातला समराईज झालेला आहे. त्याच्यानंतर पण स्वधर्माशी संबंधित काही ओव्या आहेत त्या आपण पुढच्या वेळेला. हरिओम तत्सत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.